नमस्कार सगळ्यांना, ओम साई राम. तर तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. कटोरी ब्लाऊजवरून अस्तर व blouse पीस कट कसे करायचे ते सांगणार आहे. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 32 साईजचे कटोरी ब्लाऊजचे पेपर कटिंग कसे करायचे ते सांगितलेले आहे. तर तेच पेपर कटिंग ठेवून आपल्याला blouse पीस आणि अस्तर कसे कट करायचे ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण बघा. याच्यामध्ये मी तुम्हाला खूप साऱ्या डिटेल दिलेल्या आहेत. तर तुम्हाला माझे व्हिडिओ हेल्पफुल वाटत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, मी इथे अगदी अस्तर व्यवस्थित सेट करून घेतलेले आहे. तुम्ही याला प्रेसही करू शकता. तर एक फॅब्रिक चॉक घेतलेला आहे. तर बघा, आपण हे पेपर कटिंग केलेले होते याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये. तर बघा, आता आपल्याला तेच Paper Pattern ठेवून अस्तर कटिंग करून घ्यायचे आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला अस्तर कटिंग करत असताना शिलाई मार्जिन याच्यात ॲड करायचे नाही आहे. आपल्याला प्रिन्स कटमध्ये शिलाई मार्जिन ॲड करायचे असते. तर याच्यामध्ये आपण पूर्ण शिलाई मार्जिन ॲड करूनच पेपर कटिंग केलेले आहे. त्याच्यामुळे आपल्याला अस्तर कटिंग करत असताना शिलाई मार्जिन अजिबात ॲड करायचे नाही. हे बघा, इथे दाखवल्याप्रमाणे पूर्ण आपण पेपर कटिंग Paper Pattern ठेवून अगदी ॲज it is अस्तरवर draw करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला सेट करायचे आहे. आधी कुठल्या साईडला कुठला Paper Pattern आपला सेट होणार आहे त्या पद्धतीने आपण तो सेट करून ड्रॉ करून घ्यायचा आहे, की जेणेकरून आपला अस्तर हा एक्स्ट्रा खराब होणार नाही. याच्यामुळे आपल्याला अगदी cut to cut paper pattern ठेवून अस्तरवर ड्रॉ करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने याच्यामध्ये आपल्याला शिलाई मार्जिन ॲड करायचं नाही आहे. अगदी सावकाशपणे आपल्याला हे ड्रॉ करून घ्यायचं आहे. हे बघा, याच्यानंतर आपण आधी कुठल्या साईडला कोणते पॅटर्न सेट होतात ते बघूयात. त्याच्यानंतर आपण ड्रॉ करून घेऊयात. हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण सेट होतं. जो आपला एक्स्ट्रा राहिलेला कपडा आहे तो आपल्याला आयहुक पट्टीसाठी किंवा गळापट्टीसाठी वापरता येतो.
त्याच्यामुळे आपण पेपर पॅटर्न हे आधीच सेट करून घ्यायचे आहेत की कुठल्या पार्टमध्ये आपले कट होतात ते पाहून त्याच्यानंतर आपल्याला ड्रॉ करून कटिंग करून घ्यायची आहे. हे बघा, आपल्याला इथं क्रॉसपट्टीमध्ये सुद्धा शिलाई मार्जिन ॲड करायचे नाही, कारण आपण पेपर कटिंग करत असतानाच 1 इंच शिलाई मार्जिन ॲड केलेला आहे. त्याच्यामुळे याच्यात आपल्याला अस्तर कटिंग करत असताना शिलाई मार्जिन ॲड करायचं नाही. हे बघा, मी आधी बाही ही व्यवस्थित अगदी सेट करून घेते की आपल्याला कुठल्या साईडला कपडा कमी पडता कामा नये. हे बघा, अशा पद्धतीने पेपर पॅटर्नवर आपल्याला एखादी वस्तू किंवा हात असा प्रेस करून जरी ठेवायचा, जेणेकरून आपला तो पेपर हलता कामा नये. त्याच्यानुसार आपल्याला हे ड्रॉ करून घ्यायचे आहे. जर तुमची बाही बिना अस्तरची असेल, blouse बिना अस्तरचा असेल तर तुम्ही बाही कटिंग करताना हे पेपर पॅटर्नवरून बाही कटिंग करताना 1 इंच खाली एक्स्ट्रा घ्यायचा आहे. आपल्याला ते बिना अस्तरचं blouse कट करताना हात शिलाई करण्यासाठी 1 इंच एक्स्ट्रा लागत असतं. मी कटोरी ब्लाऊजचा बिना अस्तरचा blouse ची कटिंग कशी करायची, पेपर पॅटर्न ठेवून कटिंग कशी करायची आणि ते स्टिचिंग कशी करायची याचा व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट करा, मी त्याचा व्हिडिओही तुम्हाला शेअर करेन. ते बघा, अशा पद्धतीने पूर्ण आपले पेपर पॅटर्न एकदम व्यवस्थित सेट झालेले आहे. तर आता आपण याची पूर्ण कटिंग करून घेणार आहोत. तर बघा, आता आपण याला कटिंग करायला सुरुवात करूयात. हे बघा, हे पूर्ण मी आता साईडला करून घेते एक एक, त्याच्यानंतर कटिंग करून घ्यायचे आहे. कटिंग करताना आपण अगदी व्यवस्थितपणे आपण जसे पॅटर्न ड्रॉ केले आहेत त्याच पद्धतीने आपल्यालाही कटिंग करून घ्यायचे आहे. एकाच वेळी आपले हे दोन साईडचे कट होणार आहेत, कारण आपण डबल फोल्ड कपडा असा ठेवला होता. तर बघा, पाठीमागील साईडला कट करून घेऊयात.
आपल्याला अस्तरवर ॲज it is गळा कट करून घ्यायचा आहे आणि मेन फॅब्रिकवर आपल्याला गळ्याचा हा कपडा एक्स्ट्रा घेऊन कट करायचा आहे. तेही मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे सगळं व्यवस्थित अगदी कट करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने तुम्हाला जर हे मी 32 साईजचे कटोरी ब्लाऊजचे पेपर पॅटर्न ठेवून अस्तर कटिंग दाखवत आहे, तर तुम्हाला जर 36 किंवा 38, 34 अशा वेगवेगळ्या साईजचे पेपर कटिंग पाहिजे असतील तर त्याचा व्हिडिओ मी अपलोड करेल. जर तुम्ही मला तशी कमेंट केली तर त्याचाही व्हिडिओ मी अपलोड करेल. मी खूप तुम्हाला सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करत आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे पूर्ण कट करून घ्यायचं आहे. हे बघा, आता हा कटोरी पार्ट राहिलेला आहे, तोही अगदी व्यवस्थितपणे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे बघा, आता आपले हे पूर्ण अस्तरवर पेपर पॅटर्न ठेवून कटिंग हे पूर्ण आपलं झालेलं आहे. तर आपल्याला हेच अस्तरचे पेपर कटिंग ठेवून आपल्याला मेन फॅब्रिक हे कटिंग करायचं आहे. तर बघा, मेन फॅब्रिक हे मी डबल फोल्ड करून ठेवले आहे. बंद बाजू आपल्याकडली आणि खुली बाजू पुढच्या समोरला टाकली आहे. तर आपण आता अस्तर हे ॲडजस्ट करून घेऊयात आपल्याला की कुठल्या साईडला कुठला पार्ट ॲडजस्ट होतो त्याप्रमाणे आपल्याला हे अस्तर कटिंग करून घ्यायचं आहे, की जेणेकरून आपल्याला नंतर जॉईन द्यावा लागणार नाही. हे बघा, इथं तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने मी पूर्ण अस्तर मेन फॅब्रिकवर ठेवून देत आहे. तर बघा, कटोरी एकदा सेट करून घेते अशा पद्धतीने. आता इथं क्रॉसपट्टी ठेवून देते.
तर आपल्याला आता ह्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा, अस्तर ठेवून मेन फॅब्रिक कट करताना आपल्याला एक्स्ट्रा शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. कुठलाही तुम्ही अस्तरचा blouse कट करत असताना अस्तरपेक्षा मेन फॅब्रिक हे एक्स्ट्रा घ्यायचं आहे, कारण शिलाईनंतर आपल्याला ते कट करून टाकता येतं. जर तुम्ही नवीन शिकत असाल, बिगनर असाल तर तुम्ही हे ॲज it is घ्यायचं नाही आहे, जेवढं अस्तर आहे तेवढंच घ्यायचं नाही, अस्तरपेक्षा एक्स्ट्रा आपल्याला मेन फॅब्रिक हे घ्यायचं असतं. बघा आता अशा पद्धतीने मी पूर्ण याची कटिंग करून घेतलेली आहे. हे साईड पार्ट कट झालेले आहे. आता आपण क्रॉसपट्टी कट करून घेऊया. अशा पद्धतीने आपण अगदी हळूवारपणे कट करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपला दोन्ही साईडचा कपडा हा कमी जास्त होता कामा नये. हे बघा, आता आपल्याला बाही कटिंग जी बाही आहे आपल्याला आहे तशीच ठेवायची आहे. शिलाईच्या वेळेस आपल्याला हे एक्स्ट्रा जे कपडा आहे सिलाई करून कट करून घ्यायचा आहे. तर बघा, इथं पूर्ण अस्तरवर मेन फॅब्रिकवर अस्तर ठेवून कटिंग झालेलं आहे. तर याच्यानंतरचा मी पूर्ण स्टिचिंगचा व्हिडिओ शेअर करणार आहे. तर त्याच्यामध्ये मी कटोरी ला टक्स कसे द्यायचे किंवा जॉईन कशी करायची ते सांगणार आहे. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण Paper Pattern ठेवून अस्तर व blouse पीस कट केलेले आहे. तर माझे तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.